कोर्स MMC registration काढून घेतलंच पाहिजे. घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे. CCMP homeopathy registration MMC मधून काढून घेतलंच पाहिजे. घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
या कानाचा काही त्रास नाही ना मौसम?
नहीं, लेफ्ट वाला अच्छा है, सिर्फ राइट वाला।
ठीक है, आ करो. सांस लेने में कोई दिक्कत आ बोलो, आ.
नहीं।
जीभ बाहर निकालो, जीभ बाहर. आ बोलो, आ.
कब से डाले? वो ड्रॉप डाले ना, उनके पिछले पर्दे में भी बदन है पीछे, पिछले पर्दे में बदन है, इसलिए पहले एक बार पर्दे की जांच करना पड़ेगा। वो अगर जांच पिछला पर्दा नॉर्मल।
तर Maharashtra मेडिकल काउन्सिलने एक निर्णय घेतलेला आहे की जे होमिओपॅथी डॉक्टर्स आहेत त्यांनी जे CCMP नावाचा कोर्स असतो ते कोर्स केल्यानंतर त्यांना एक MMC registration देण्याचा निर्णय जो घेतलेला आहे त्याबद्दल आम्ही सगळे जे resident doctor, BMC MARD, central MARD आणि जे आंतरवासीय डॉक्टराची असोसिएशन आहे ते आम्ही सगळे मिळून त्याचा निषेध करत आहोत. कारण की जे CCMP course आहे हा 1 वर्षाचा आहे आणि तो करून जर तुम्ही त्यांना MMC registration देत असाल तर हे रुग्णसेवेसाठी पण घातकच आहे. आणि त्यातपुरती जे आमच्यासोबत म्हणजे जे MBBS doctor केलेले आहेत त्यांना MMC registration मिळत असतं, तर CCMP हा ब्रिज कोर्स त्यांनी करून MMC registration देण्याला आमचा विरोध आहे. तर आज आम्ही काल आमच्या सेंट्रल मार्ड, BMC MARD आणि अस्मी या संघटनेने आपले आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ साहेब तसेच DMER director तसेच DMER चे कमिशनर यांना एक लेखी निवेदन दिलेलं आहे की ते कोर्स तत्काळ मागे घ्यावा, अन्यथा पुढील जे आमचं प्रोटेस्ट असेल तो आम्ही कसा असेल तो सांगू. आज आम्ही प्रोटेस्ट असा करत आहोत की डाव्या हाताला एक काळी फीत बांधून कोणतेही रुग्णसेवा आम्ही बंद करत नाहीयेत, सगळ्या सुरळीत चालू असणार आहेत. फक्त निषेध म्हणून एक डाव्या हाताला ब्लॅक रिबन बांधून आम्ही प्रोटेस्ट करत आहोत. जर आमच्या मागण्या लवकर मान्य नाही केल्या तर हे जे आमचं आंदोलन आहे याचं स्वरूप वेगळं राहील असं सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
वारंवार आपण आंदोलन करताय, पण आपल्याला यश येत नाहीये. आपण कुठं कमी पडत आहोत?
नाही, मागे जेव्हा एक सर्क्युलर निघालं होतं तर आम्ही इंटिमेशन दिलं तर सरकारने ते वापस मागे घेतलेलं होतं. पण आता 16 तारखेला डबल त्यांनी एक हे काढलेलं आहे की MMC registration पुन्हा त्यांनी देणार आहेत. मागे एकदा काढलं होतं तर ते त्यांनी वापस घेतलं होतं, होल्ड केलं होतं, तर त्यामुळे आम्ही ते आंदोलन तेव्हा मागे घेतलं होतं. बट आता पुन्हा त्यांनी एक हे काढून आंदोलन 16 तारखेपासून येईल त्या 17 तारखेपासून MMC registration चालू करणार असं एक परिपत्रक शासनाने जाहीर केलेलं आहे.
याबाबतचे निवेदन दिलं कोणाला?
आम्ही याबाबतचे निवेदन DMER director तसेच मंत्री महोदय, तसेच जे कमिशनर असतात, तसेच MMC चे जे रजिस्ट्रार आहेत मेन, त्यांनाही आम्ही दिलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर स्वप्नील केंद्रे, मी जनरल सेक्रेटरी सेंट्रल मार्टचा आहे, Maharashtra राज्य.
Maharashtra मेडिकल काउन्सिल MMC यांनी होमिओपॅथीले जे काही डॉक्टर म्हणणारे प्रॅक्टिशनर आहेत त्यांना त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन करण्याची परवानगी देण्यासाठी काही पावलं उचललेले आहेत. त्यांनी होमिओपॅथी ही जी डिग्री आहे, त्यांच्या जे डिग्री धारक आहेत त्यांना एक ब्रिज कोर्स, ज्याला आपण शॉर्ट कोर्स म्हणतो, तो कोर्स केल्यानंतर प्रॅक्टिस करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. हे ॲक्च्युली आपल्याकडे पूर्ण अवैज्ञानिक असं आहे आणि जे 5.5 अधिक 3 असे 7 ते 8 वर्ष जे लोक विज्ञानाचा अभ्यास करून जे पाश्चात्य शैलीची प्रॅक्टिस करतात, वैज्ञानिक दृष्टिकोनातून ह्या सर्व विषयांना बघतात, त्यांच्यावर ही अत्यंत मोठी गदा आहे, त्यांच्यावर अन्याय होतोय आणि याचा सर्वात जास्त फटका हे गोरगरीब रुग्णांना आणि तसेच जनसामान्यांना बसणार आहे. त्याचं कारण सरळ सरळ आहे की 11वी 12वी नंतर जेव्हा विज्ञान शाखेचा अभ्यास करून 7 ते 8 किंवा कमीत कमी काही काही ठिकाणी तर 10-10 वर्ष लागतात, असं 10 वर्ष एका ठिकाणी एका विषयाचा अभ्यास करून जे तज्ज्ञ डॉक्टर होतात त्यांना पॅरलल असा एक शॉर्ट कोर्स करून त्यांची जागा घेण्याचा हा काही प्रयत्न करत आहेत, तर ते शक्य होणार नाही आणि जे काही गोरगरीब लोक ह्याला भुरळ पडतील त्यांची डायरेक्ट फसवणूक या ठिकाणी होणार आहे. जर तुम्ही अभ्यास केला की होमिओपॅथी हा नेमका विषय काय आहे तर तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय धक्का राहणार नाही. आमचा होमिओपॅथी ह्या पॅथीला, ह्या प्रॅक्टिसला विरोध नाही, त्यांनी त्यांची त्यांची काय जी प्रॅक्टिस आहे ती करावी, मात्र जी वैज्ञानिक प्रॅक्टिस आपल्या इथे चालते त्याला तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही इंटिग्रेट नाही केलं पाहिजे. तसेच मला असं म्हणायचं की आपल्या भारतात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे ही खूपच अवघड अशी एक बाब आहे आणि अशा प्रकारचे शासनाचे निर्णय आल्यानंतर ह्या सर्व वैज्ञानिक दृष्टिकोनाला तडा जातो. शासनाने याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, एवढं म्हणून मी थांबतो. धन्यवाद.
काय नाव आपलं?
डॉक्टर ऋषिकेश देशमुख, अध्यक्ष, मार्ड, छत्रपती संभाजीनगर.
डॉक्टर्स ज्यांनी CCMP registration केलेलं आहे आणि त्यांना आता MMC registration मिळत आहे, यासाठी आमचा स्ट्रिक्ट निषेध आहे आणि या निषेधाचं स्वरूप सध्या सौम्य असून जर पुढे त्यांना रजिस्ट्रेशन मिळालं तर याची तीव्रता वाढू शकते.